तर नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी परत एक महाराष्ट्र सरकारने नवीन योजना, महत्त्वपूर्ण योजना खास शेतकऱ्यांसाठी आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय. तर मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने बी बियाणे perni yantra अनुदान योजना ही महत्त्वपूर्ण योजना सुरू केली आहे, ज्या योजनेअंतर्गत तुम्हाला जी काही बी perni yantra आहे ते खरेदी करण्यासाठी 50% अनुदान महाराष्ट्र सरकारमार्फत इथे तुम्हाला दिलं जात आहे. तर मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, अशा प्रकारे हे बिया पेरणीचं यंत्र असणार आहे. हे बी perni yantra तुम्हाला जर खरेदी करायचं असेल तर महाराष्ट्र सरकार याच्यावर 50% अनुदान तुम्हाला इथे देत आहे. अगदी 50% अनुदानावर तुम्ही हे यंत्र इथे मिळवू शकता. यासाठी फक्त तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने घरी बसून तुमच्या मोबाईल लॅपटॉपवरून अर्ज करायचा आहे. तर या योजनेबद्दलची A to Z माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नेमकं या योजनेसाठी अर्ज कुठे करायचा आहे, कशा प्रकारे करायचा आहे, आवश्यक कागदपत्रे कोणकोणती लागतील, याबद्दलची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी आपला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या शेतकरी बांधवांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना पण या योजनेचा फायदा होईल. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी अपडेटसाठी आपल्या टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर सर्वात अगोदर बी perni yantra अनुदान योजना काय आहे त्याची माहिती जाणून घेऊया. तर बी पेरणी करण्याची एक आधुनिक पद्धत असून याची पेरणी बिये पेरणी यंत्राच्या सहाय्याने केली जाते. राज्य शासनाकडून शेतकऱ्यांना विविध बियांसाठी अनुदान उपलब्ध करून दिलं जातं. आता बी बिया पेरणी यंत्रणा सुद्धा शेतकऱ्यांना अनुदान तत्वावर खरेदी करता येणार आहे. पूर्वी कसं असायचं, जे काही आपलं शेत असायचं त्या शेतामध्ये बी पेरणीसाठी जे काही कामगार लोक होते त्यांच्या सहाय्याने बी पेरणी इथे केली जात होती आणि ते जे काही पेरणीचा काळ होता त्याला खूप मोठ्या प्रमाणात वेळ लागत होता. त्यामध्ये वेळ आणि पैसा खूप मोठ्या प्रमाणात खर्च होत होता. तर महाराष्ट्र सरकारने या संपूर्ण गोष्टींचा विचार करून आपल्या खास महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण योजना सुरू करण्यात आलेली, ज्या अंतर्गत शेतकऱ्यांचा टाइम पण वाचेल आणि चांगल्या प्रकारे उत्पन्न पण होईल. तर बी पेरणी पद्धतीचे फायदे काय, म्हणजे ही जी काही योजना आहे, या योजनेचे फायदे काय? पावसाचे पाणी सऱ्यामध्ये मुरते, त्यामुळे त्या ठिकाणी पाण्याचे संवर्धन होऊन दीर्घकाळासाठी याचा फायदा होतो. अधिकच्या मोठ्या पावसामुळे पाण्याचा योग्य निचरा होऊन रुंद भरावा तसेच दोन्ही बाजूंनी सरी यामुळे पिकांसाठी मोठ्या प्रमाणावर फायदा होतो. मजुरांची तसेच वेळेची जवळपास 50 ते 60% बचत इथे होते. सरासरी प्रतिदिन 5 ते 6 हेक्टर तुम्ही या यंत्राद्वारे पेरणी करू शकता. नक्कीच तुम्हाला या यंत्राचा फायदा इथे होणार आहे. पिकातील अंतर जास्त असल्या कारणाने पिकाची आंतर मशागत करणे सुद्धा एकदम सोपे होते. अशा प्रकारचे फायदे या यंत्राचे ते असणार आहे. आता जी काही यंत्र असणार आहे पेरणी यंत्रासाठी तुम्हाला अनुदान किती दिलं जातं, तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना bbf पेरणी यंत्राच्या अनुदानाचा लाभ दिला जातो.
या पेरणी यंत्रासाठी खरेदी किमतीच्या 50% अनुदान तुम्हाला इथे दिलं जातं किंवा जास्तीत जास्त 35,000 रुपयापर्यंत अनुदान या योजनेअंतर्गत तुम्हाला इथे दिलं जातं. सिम्पली फक्त शेतकऱ्यांना ऑनलाईन पद्धतीने महाडीबीटीच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज इथे करायचा आहे. या योजनेअंतर्गत तुम्हाला 50% अनुदान, फिक्स 50% अनुदान त्या यंत्रावर दिलं जातं. आता जर तुम्हाला या योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज इथे करावा लागतो. तर शेतकऱ्यांना महाडीबीटीच्या फार्मर पोर्टलवर जायचं, तिथं ऑनलाईन अर्ज करायचा आहे आणि अर्ज केल्यानंतर त्यांचं लॉटरीमध्ये नाव आलं की लगेच त्यांची या योजनेअंतर्गत निवड केली जाते. मोबाईलवर एक मेसेज पाठवला जातो. त्यानंतर संबंधित शेतकऱ्यांनी आवश्यक ती कागदपत्रे अपलोड करून जी का पुढची प्रोसेस असते ती कंप्लीट करावी लागते. यानंतर यंत्र सर्वात अगोदर खरेदी केल्यानंतर त्या पेरणीचं जे काही GST bill असेल ते शेतकरी करारनामा, हमीपत्र, सातबारा, उतारा, आधार कार्ड, बँक पासबुक संपूर्ण कागदपत्र हे अपलोड करावं लागते. त्याचे व्हेरिफिकेशन केलं जातं आणि कृषी सहाय्यक व कृषी अधिकारी यांच्या मार्फत ही संपूर्ण प्रोसेस केली जाते. यासाठी जवळपास 45 ते 90 दिवसाचा कार्यकाळ लागतो. 45 ते 90 दिवसाच्या आत तुम्हाला या योजनेअंतर्गत जे काही 50% अनुदान आहे ते शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर ऑनलाईन पद्धतीने DBTने ट्रान्सफर केले जाते. तर अशा प्रकारे या योजनेअंतर्गत ऑनलाईन अर्ज केल्यानंतर अशा प्रकारे लाभ इथे दिला जातो. आता तुम्हाला क्वेश्चन पडला असेल नेमकं या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज नेमकं कसा करायचा आहे, तर ऑनलाईन अर्ज करण्याची प्रोसेस पण खूप सोपी दिलेली आहे. यासाठी फक्त तुम्हाला या दिलेल्या mahadbtmaharashtra.gov.in च्या फार्मर लॉगिनवर तुम्हाला इथे यायचं आहे. इथे आल्यानंतर इथे तुम्हाला जर तुम्ही नवीन युजर असाल तर इथे सर्वात अगोदर न्यू रजिस्ट्रेशन हे तुम्हाला कंप्लीट करायचं आहे. जर इथे तुम्ही अगोदरच लॉगिन केलेलं असेल, रजिस्ट्रेशन झालेलं असेल तर सिम्पली तुम्हाला इथे तुमचं अकाउंट लॉगिन करायचं आहे. रजिस्ट्रेशन करणं खूप सोपं आहे, काय अवघड नाही. जर कुठं काय अडचण आली तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला तिथे नक्की मदत करेल. इथे तुम्हाला नंतर तुमचं अकाउंट लॉगिन करायचं आहे. इथे तुमचं युजर ID किंवा पासवर्ड टाकून तुम्ही इथे तुमचं अकाउंट लॉगिन करू शकता. इथे युजर ID टाका, पासवर्ड टाका, दिलेला कॅप्चर कोड एंटर करून लॉगिनवर क्लिक करा. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे तुमचं अकाउंट लॉगिन झालेलं तुम्हाला इथे दिसून जाईल. अकाउंट लॉगिन झाल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता प्रोफाईल स्टेटस इथे 100% दाखवत आहे. जर तुम्ही इथे नवीन रजिस्ट्रेशन केलं असेल तर इथे 0% दाखवेल. तर सर्वात अगोदर तुमची प्रोफाईल अपडेट करायची आहे. तर प्रोफाईलवर जा, इथे तुमची संपूर्ण प्रोफाईल इन्फॉर्मेशन अपडेट करा. नंतर ॲड्रेस डिटेल अपडेट करा. ॲग्रिकल्चर लँड इन्फॉर्मेशन म्हणजे जी काही तुमची जमीन असेल त्याची संपूर्ण माहिती इथे एंटर करा. ही संपूर्ण माहिती एंटर केल्यानंतरच जे काही ॲप्लिकेशन फॉर्म असेल, ज्या योजनेसाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे त्या योजनेसाठी तुम्हाला इथे अर्ज करायचा आहे. तर अर्ज करण्यासाठी तुम्हाला इथे होम पेजवर यायचं आहे. होमवर आल्यानंतर इथे तुम्हाला ॲग्रिकल्चर डिपार्टमेंट अप्लाय यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे डॅशबोर्ड ओपन होईल. इथे आल्यानंतर इथे तुम्हाला फार्मर मेकॅनिझम यावर तुम्हाला चूज कंपोनंट यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे एक फार्म मेकॅनिझम असं फॉर्म ओपन होईल. तर इथे आपलं कंपोनंट सर्वात अगोदर सिलेक्ट करायचं, म्हणजे जी काही मशिनरी आहे ती सिलेक्ट करायची आहे. तर मेन कंपोनंटमध्ये Farmer tractor machinery implement आणि इक्विपमेंट हे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. नंतर पर्टिक्युलरमध्ये इथे तुम्हाला ट्रॅक्टर आणि पॉवर टिलर चलित अवजार हे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. आणि नंतर HP इथे तुम्हाला श्रेणी सिलेक्ट करायची, किती HPची तुम्हाला इथे मशिनरी घ्यायची, 20 HP 35 HP ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. नंतर यंत्रसामग्री अवजारे, जी काही यंत्रसामग्री आहे, जी काही अवजार आहे ते आपल्याला सिलेक्ट करायचं, म्हणजे कोणतं यंत्र आपल्याला इथे खरेदी करायचे आहे. तर perni yantra आपल्याला यासाठी अर्ज करायचा आहे, तर ते यंत्र सिलेक्ट केलं. नंतर मशिनीचा प्रकार सिलेक्ट करायचा आहे, खत व बी perni yantra हे आपल्याला सिलेक्ट करायचं आहे, किंवा perni yantra 7 फन. आता जेवढ्या फणाचं तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. तर perni yantra 7 फन किंवा खत व बी पेरणी हे तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता, म्हणजे दोन्ही काम इथे होऊन जातील. तर एक नंबरचा सिलेक्ट करा. नंतर इथे तुम्हाला मी संमतीपूर्व आहे, माझ्या कुटुंबातील सदस्य हे मला मान्य आहे, हे सगळं क्लिक करायचं आणि जतन करा यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जतन करा यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमचं कंपोनंट ॲड झालेलं तुम्हाला इथे दिसून जाईल. कंपोनंट ॲड झाल्यानंतर इथे तुम्हाला परत मुख्य पृष्ठावर यायचं आहे. मुख्य पृष्ठावर आल्यानंतर लक्षात घ्या, तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म अजूनही सबमिट झालेला नाही. मुख्य पृष्ठावर आल्यानंतर कृषी विभाग जो काही ॲग्रिकल्चर डिपार्टमेंट आहे इथे तुम्हाला अर्ज करा यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे अर्ज सादर करा यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जेव्हा तुम्ही ही प्रोसेस कराल तेव्हाच तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म हा सबमिट होईल. इथे क्लिक केल्यानंतर इथे मेनूवर जा यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे आल्यानंतर इथे तुम्हाला पहावर क्लिक करायचं आहे. पहावर क्लिक केल्यानंतर आता जे काय आपण घटक सिलेक्ट केलेलं आहे, जे काय आपण अवजार सिलेक्ट केले ते इथे तुम्हाला दाखवलं जाईल. इथे तुम्हाला फर्स्ट प्रेफरन्स द्यायचा आहे. नंतर इथे तुम्हाला टिकमार्क करून इथे तुम्हाला अर्ज सादर करा यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुमचा जो काही अर्ज असेल इथे सादर झालेला तुम्हाला इथे दाखवलं जाईल. आता याच्यासाठी जी काही ॲप्लिकेशन फीस असेल 23 रुपये 60 पैसे, ही फीस तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने पेड करायची. ही फीस जेव्हा तुम्ही पेड कराल तेव्हाच तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म सक्सेसफुली सबमिट झालेला तुम्हाला इथे दिसून जाईल. तर अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने घरी बसून तुम्ही जे काही बी perni yantra असेल त्या पेरणी यंत्रासाठी ऑनलाईन अर्ज इथे करू शकता आणि 50% अनुदान तुम्ही या योजनेअंतर्गत मिळवू शकता. तर मित्रांनो अशा प्रकारे संपूर्ण माहिती आहे. मित्रांनो तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी अपडेटसाठी आपल्या व्हॉट्सअप चॅनल, टेलिग्राम चॅनलला जॉईन करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.